आज या प्रचार सभेला प्रामुख्याने उपस्थित जे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला रामटेक विधानसभा क्षेत्रात पंचवीस हजार मतांना निवडून येऊन आमदार होणार आहेत असे आदरणीय मुळक साहेब, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा आणि लोकसभेत जाता जाता थोडीशी गाडी हुकली त्यांची, अशा आमच्या वहिनी रश्मिताई बर्वे, आमचे मामा शंकरजी चांदे, आमचे मोठे बंधू नरेशभाऊ बर्वेजी, आमचे भोयर काकाजी, उपस्थित आमच्या दुसऱ्या वहिनी रीताताई बर्वे, बहुतेताई कावळेताई, आमच्या भगिनी संगीताताई वांढरेजी, सरपंच महोदय आदरणीय बलवंत भाऊ, आदरणीय नरेश भाऊ, इथे आमच्या उपस्थित सगळी मान्यवर मंडळी. सर्वप्रथम आमचे मौद्याचे तालुका अध्यक्ष राहुलजी बावणे यांचा आज वाढदिवस आहे. प्रहारचे मौदा तालुका प्रमुख राहुल बावणे, मी मुळक साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना पुष्पहार घालून स्वागत शुभेच्छा द्याव्या. आपण बघतोय निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि या रणसंग्रामामध्ये दोनच उमेदवार आहेत. बाकीचे उमेदवार होट कटिंग मशीन आहे, फक्त होट कटिंग मशीन. आणि या दोन उमेदवारांमध्ये आपल्याला तुलना करायची आहे. एका माणसाला आम्ही वारंवार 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 वीस वर्ष संधी दिली, वीस वर्ष, आणि वीस वर्ष संधी दिल्यानंतर सुद्धा आमच्या नशिबी हे असं येत असेल तर त्याच्या नशीब बिघडवायची आता वेळ आली आहे. आणि म्हणून येत्या वीस तारखेला अशा बटना दाबायचा आहे की तेवीस तारखेला एकच नारा लागला पाहिजे, जय जय रामकृष्ण हरी, बोल बचन देणाऱ्याला पाठवू आपल्या घरी. खूप झालं आता वीस वर्ष तेच नौटंकी तेच नौटंकी, असं आहे तसं आहे, हे केलं ते केलं, खूप कामं केली असेल बाबा, आराम कर आता पाच वर्ष, थकला असेल, बायका पोराला वेळ दे जरा पाच वर्ष, नको देऊ आम्हाला वेळ, आम्हाला मुळक साहेब देऊन दिली पाच वर्ष. आता आम्ही एका महाराजाला मानतो, त्या महाराजाला जाऊन विचारलं निवडणुकीचं आहे कसं करायचं, ते म्हणजे रामटेक विधानसभेमध्ये यावेळेस तुला राशीचा माणूस आमदार होणार आहे. आता अडचण तिथं अशी झाली, मी तुला राशीचा, साहेब ही तुला राशीचे, इकडे तुला, तर एक साथ दोन नवरदेव तर होऊ शकत नाही, एकालाच नवरदेव व्हावा लागल. तर म्हणलं आर आर आहे इकडे आर आर, तर म्हणलं जरा आपण मागे होऊन जाऊ थोडस.
आणि म्हणून आम्ही एवढ्याचसाठी निर्णय घेतला का वीस वर्ष आम्ही एका माणसाला संधी दिल्यानंतर सुद्धा आमच्या रामटेक विधानसभा क्षेत्रातील बेरोजगारच्या हाताला काम भेटत नसल, आमच्या माता भगिनींना दवाखान्यात चांगल्या सोयी सुविधा भेटत नसल, आमच्या बालगोपाळांना चांगल्या पद्धतीनं शिक्षणाची व्यवस्था होत नसल आणि ज्या माणसामुळे हे सगळं आम्हाला सहन करावं लागत असल त्या माणसाले आधी घरी बसवून चांगल्या माणसाले निवडून पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. आशिष जयस्वाल साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुमचे साहेब काही निवडून येत नाही, फुकट हात पाय दुखवू नका आणि फालतूची मेहनत घेऊ नका. सगळ्या लोकांना ठरवून टाकलाय का या वेळेस आम्ही परिवर्तन करणार म्हणजे करणार आणि ते लोक करणारच आहे. मी मुळक साहेबांसोबत संपूर्ण मतदारसंघ आम्ही पिंजून काढला, पंच्याऐंशी टक्के मतदारसंघ आमचा फिरून झाला आहे, पंधराच टक्के मतदारसंघ बाकी आहे. आणि मी काही हवेत राहणारा कार्यकर्ता नाही आहे. मी एवढ्या लहान वयामध्ये पाच सहा निवडणुका लढल्या, त्याच्यामुळे मी या कॉर्नरवरून त्या कॉर्नरपर्यंत जाईन ना तर सांगू शकतो का पोटपोरीजी कोणाला व्होट देणार आहे आणि बलवंत भाऊ कोणाला व्होट देणार आहे, नुसता फिरल्यावर सांगू शकतो. आम्ही बी राजकारणातले मदारी जाऊ. आणि म्हणून आम्ही जेव्हा मुळक साहेबांसोबत गावाना गाव फिरतोय, ज्या पद्धतीनं लोक स्वागत करतायत, ज्या पद्धतीने लोक रिस्पॉन्स देत आहेत, ज्या पद्धतीने लोक प्रतिसाद देत आहे, मोठ्या संख्येने लोक सहभागी होत आहे, आमच्या माता भगिनी घरासमोर बॅटची रांगोळी काढताय आणि बॅटची रांगोळी काढून उत्स्फूर्तपणे त्यांच्या आरती करून स्वागत देत आहे. हे विजयाचे प्रतीक आहे ना, हे विजयाचे संकेत आहे ना, हे विजयाचे संकेत आहे. आणि हे लोक चालले तर एक जण उठायला तयार नाही, लोक बसले नाही तर पाल तयार नाही याच्याकडे. त्याला माहित आहे किती दिवस हाच चेहरा पाहू. रोज रोज वांग्याची भाजी खातो आपण, खातो का रोज रोज वांग्याची भाजी? झाली ना बाबा आता वीस वीस वर्ष, आता परिवर्तन घडवायचं आहे, कोणत्याही हालतीत घडवायचं आहे. हे लोक येतील, काही पण सांगतील. कांद्री या गावचे लोक प्रगल्भ आहे, ज्या कांद्रीनं गावच्या उपसरपंचाले डायरेक्ट दिल्लीत पाठवला, ते कमी हुशार आहे का कांद्रीचे लोक? एवढे प्रगल्भ आहे जे ज्याने डायरेक्ट लोकसभेत पाठवला उपसरपंचाले, देशातला पहिला उपसरपंच आहे ना जो खासदार झाला, पहिले उपसरपंच आहेत जे खासदार झाले देशातले. आणि अशा या कांद्री गावाला आता खासदार साहेबाच्या मदतीसाठी आमदारांची गरज आहे. एक तर जयस्वाल साहेबाची ना बर्वे साहेबाची पटत नाही, तुम्ही त्याला निवडून पाठवा तर दोघांपैकी एकाची हातपाय तुटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांच्या विचाराचे आमदार आपण निवडून पाठवले तर ह्या ज्या समस्या आहे ह्या समस्या दूर होतील. ह्या अत्यंत घातक समस्या आहे. जेव्हा रामटेकवरून आपण येतो, नागपूरला जातो, तेव्हा बा समजा पाहुणे बसले राहील ना गाडीत, तर लोक म्हणते हे काय रेतीचा ढीग, हा मातीचा ढीग, मुरमाचा ढीग, म्हणजे चांगलं म्हणत नाही लोक. जेव्हा धूळ उडते पूर्ण घरावरती धूळ, पूर्ण काय पद्धतीनं एकीकडे कन हा कांद्री कनान हा भाग, एक तर आमचे मामा राहते यादवराव कुंभलकरजी नीलज खंडाळ्याले, आम्ही त्यांच्याकडे येऊ तर तो सोन्याच्या धूर निघल्यासारखा भाग होता. आता कोळशाचा धूर, कोळशाच्या धूर, नुसता कोळशाच्या धूर, रोजगार नाही, काही नाही, काही नाही, फक्त राजकारण, राजकारण, राजकारण. आणि त्यासाठी आम्ही आदरणीय मुळक साहेबांनी जेव्हा इथं फॉर्म भरला तेव्हा आम्ही उमेदवारी अर्ज का बरं मागं घेतला? आम्हालाही पंचवीस हजार लोकांनी मतदान केलं होतं, पण आम्ही एक पाऊल मागं घेतलं. ते एवढ्याचसाठी घेतलं की आपला निवडणूक लढण्याच्या नादामध्ये, कारण रमेश कारामोरेला जुळलेले हजारो कार्यकर्ते या मतदारसंघात आहे, पंचवीस हजार लोकांना आशीर्वाद दिले आहे. म्हणून रमेश कारामोरेची जबाबदारी जास्त आहे की माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझे जे मतदार असतील त्यांना योग्य दिशा दाखवण्याची माझी जबाबदारी आहे. ती माझी जबाबदारी आहे. निवडणूक लढणे हा माझा धंदा नाही आहे, पण माझ्या मतदारसंघाला योग्य दिशा दिसली पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांना योग्य दिशा दिसली पाहिजे, म्हणून आम्ही निर्णय घेतला. आशिष जयस्वाल साहेब एल एल बी असतील तर मुळक साहेब त्याच्यापेक्षा जास्त अनुभवी आहे. ते पंधरा वर्ष आमदार राहिले आहेत, पाच वर्ष मंत्री राहिले आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आहेत, ते डी पी टी सीचे अध्यक्ष राहिले आहेत. अनेक विकास योजना त्यांनी उमरेड मतदारसंघात राबवल्या आहेत. आज जे आमच्याकडे ब्रुक बॉन्ड बंद झालं, मोदीजी आले लोकसभेमध्ये सभा घ्याले ब्रुक बॉन्डच्या मैदानावर आणि दुसऱ्या दिवशी मैदान विकला. लोक असेच थोडी म्हणते मोदीजी सगळं विकायला निघले म्हणून. दुसऱ्याच दिवशी विकला मैदान, दुसऱ्याच दिवशी लेआउट पडला तिथं. आणि म्हणून एक चांगलं नेतृत्व आहे. त्यांनी उमरेड या भागामध्ये आम्ही पाहतो, मी जिल्हा प्रमुख आहे प्रहार संघटनेचा, माझे अनेक कार्यकर्ते यांच्या भागामध्ये आहेत, उमरेडला आहेत, कुईला आहे, भिवापूरला आहे, वेलतूरला आहेत. अनेकांनी सांगितलं की नाही भाऊ तुम्ही चांगला निर्णय घेताय, चांगले व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या मागं खरंच पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि ताकदीनं निवडून दिलं पाहिजे. आता कोणी काही सांगतील लाडकी बहीण फाडकी बहीण, मताची झाली कडकी आणि बहीण झाली लाडकी. आता वरी नाही आठवली बहीण. आता लोकसभेत तुम्हाला उबळं तिबडं पाडलं लोक आहे ना, तुमचे लोक पडले, आता तुम्हाला बहीण घेऊन लाडकी वाटायला लागली. आणि तुमच्या जे तुम्ही सांगता ना आम्ही पंधराशे रुपये महिना घेणं देतो, तर काय आपल्या घरून देते का तू? का आपल्या बापाची शेती बीती विकून देता तुम्ही? आमचेच पैसे, आमच्या गॅसचे पैसे वाढवले, अनाजाचे पैसे वाढवले, सिलेंडरचे पैसे वाढवले, इलेक्ट्रिकचे बिल वाढवला, पेट्रोलचा खर्च वाढवला, सगळं वाढवता, आमच्याच कडून टॅक्स वसूल करता, भाटव्याच्या खिसा कापताना बहिणीला देता आणि नाव आपला करता. आणि काढले कोणाच्या खिशातून? भाटव्याच्या, आणि दिले बहिणीले आणि नाव जयस्वाल साहेबाच्या. वा वा वा, चांगलं काम आहे. आता पेट्या वाटत फिरून राहिले. आता फोन करते तुमची पेटी घेऊन जा, तुम्हाला खोके ना आम्हाला पेटी, तुम्हाला पन्नास खोके आणि आम्हाला पेटी, ते बी तीनपटाची. म्हणून आपल्या सगळ्यांना कोणत्या भूलतापात बळी पडू नका. यायचे जे कार्यकर्ते येतील त्यांना सांगा की आता तू राहू दे, तू जेव्हा उभा राहशील ना तेव्हा आपली सांगजो, आता तू दुसऱ्यासाठी तोंड वाजवू नको. तू काही आता नगराध्यक्ष नगरपालिकेची निवडणूक तेव्हा सांगजो, तू आता काही याची वकिली करू नको, कारण हा माणूस रामटेक विधानसभा क्षेत्राच्या विकासाची केस जिंकू शकत. आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वाला आम्हाला घरी बसवायचं आहे. परिवर्तनाची लढाई आहे. तुम्ही फिरले नसाल, मी फिरतोय, वहिनी फिरतायत, साहेब फिरतायत, पण मी पूर्ण गावाना गाव पिंजून काढलाय, सांगतो, लिहून देतो. कोणी स्टॅम्प पेपरवर म्हणत असाल तर जयस्वाल साहेब म्हणतात त्यांनाही लिहून द्यायला तयार आहे का तुम्ही यावेळेस पळणार आहे ना लोक तुम्हाला पाळणार आहे.
आणि मुळक साहेब पंचवीस हजार मतानं निवडून येणार आहे. पैसे गिसे जास्त खर्च करू नका, उरले सुरले राहू द्या, पुढे कामात येतील. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला बॅट या चुनाव चिन्हासमोरची बटन दाबायची आहे. तेवीस तारखेला आपण एवढे वाजता इथंच भेटू, इथंच संदल वाजवू आणि इथंच चांगला गुलाल खेळू. तो गुलाल फक्त मुळक साहेबाच्या विजयाचा राहणार नाहीये, तो गुलाल परिवर्तनाचा राहणार आहे, तो गुलाल रोजगाराचा राहणार आहे, तो गुलाल विकासाचा राहणार आहे, तो गुलाल सोयी सुविधाचा राहणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना दोन्ही हात वरत करून कांद्रीच्या लोकांना सांगायची शपथ घ्यायची आहे. दोन्ही हात करून. शेतकऱ्याची का, कामगाराची का, दुकानदारांची का, विद्यार्थ्यांची का, माता भगिनीची का, निवडून येणार का? वारे बॅट धन्यवाद.
आ गई बॅट.